नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचे एज्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे global online UGC NET SET exam preparation या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. UGC NET exam आपला एक्झाम आता काही दिवसांवर आहे आणि पेपर 2 विषय मराठी याचे आपण 25+ महत्त्वाचे PYQ प्रश्न आज इथे सॉल्व्ह म्हणजे डिस्कस करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपली जी बॅच आहे ती 1 जुलैपासून सुरू होते आहे. जर का तुम्हाला ही बॅच घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. चला तर मग सुरुवात करूया 25+ महत्त्वाचे PYQ प्रश्नांनी. पहिला प्रश्न आहे, वाङ्मयांकडे पाहायचे नवे दृष्टिकोन, नव्या अर्थ नव्याच्या पद्धती सतत पुढे येत असल्या तरी वाङ्मयीन इतिहासावर त्याचा परिणाम होण्याचे कारण नसते. हे 2024 मध्ये आलेला प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे संपूर्ण विधान बरोबर, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक, पूर्वार्ध चूक, उत्तरार्ध बरोबर की संपूर्ण विधान चुकीचे आहे. तर विधान आपण परत एकदा बघूया. वाङ्मयांकडे पाहण्याचे नवे दृष्टिकोन, नव्या अर्थनव्याच्या पद्धती सतत पुढे येत असल्या तरी वाङ्मयीन इतिहासावर त्याचा परिणाम होण्याचे कारण नसते. प्रत्येक वेळी आपला दृष्टिकोन, प्रत्येक वेळी आपला नव्या पद्धती येतच असतात आहे, त्यामुळे त्याच्यावर परिणाम होण्याचे कारण नाही आहे त्याच्या इतिहासावर. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? संपूर्ण विधान बरोबर हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. ग्लोबल ऑनलाईन आपल्यासाठी घेऊन आले आहे UGC NET December paper 1 साठीची बॅच, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 3 ते 4 लाईव्ह लेक्चर्स, रेकॉर्डेड लेक्चर तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. सोबतच प्रत्येक बॅच, प्रत्येक क्लास नंतर तुम्हाला PDF सुद्धा मिळेल, नोट्स, सोबतच 2000+ MCQ series सुद्धा तुम्हाला मिळेल. 10 वर्षाचे PYQ test मिळणार आहे सोल्युशन सोबत आणि आपली जी टेस्ट असते ती दर शनिवारी राहते आहे. या कोर्सची फीज आहे 3000 रुपये, पण ती डिस्काउंटमध्ये 2500 रुपये मिळणार आहे. जर का तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. आपली जी बॅच आहे ती 1 जुलैपासून सुरू होते आहे. त्यानंतर आपल्याकडे पेपर 2चे सुद्धा सिलेबस कोर्सेस आहेत. त्यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, education, Marathi आणि इंग्लिश हे सगळे कोर्सेस अवेलेबल आहेत. आणि याची फीज आहे 10,000 रुपये, पण डिस्काउंटमध्ये ते 8,000 रुपयाला मिळणार आहेत. आणि या सिलेबस कोर्समध्ये तुम्हाला पेपर 1 जो आहे तो फ्री मिळणार आहे. त्यासोबत कंप्लीट 10 युनिटचे नोट्स, कंप्लीट नोट्स तुम्हाला मिळणार आहे, 20 टेस्ट तुम्हाला मिळणार आहे आणि फुल सिलेबस टेस्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. काहीही क्वेरी असल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. चला, सर्व इतिहास हा समकालीन इतिहासच असतो ही भूमिका कोणाची होती? हा प्रश्न 2021 मध्ये आला होता. सर्व इतिहास हा समकालीन इतिहासच असतो ही भूमिका कोणाची होती? हेगलची, क्रांटची, क्रोचेची की E.H. कारची? ही होती हेगेल नावाच्या इतिहासकाराची. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? हेगेल असणार. त्यानंतर साहित्यकृतीला भूतकाळच नसतो, ती वर्तमान काळात नांदणारी एक सर्वकालीन घटना असते. म्हणून अशा प्रकारच्या भूतकाळात जमा न होणाऱ्या अनन्यसाधारण स्वायत्त वस्तूंचा इतिहास लिहिला येत नाही, अशी विचारसरणी कोणी मांडली? WH केअरनी, रोमान इनगार्दननी, वॉल्टर बेंजामिननी की WB येट्सनी? चला सांगा मग कोणी मांडली?
साहित्यकृतीला भूतकाळ नसतो असं ते म्हणाले आणि सोबतच ती वर्तमान काळात नांदणारी एक सार्वकालीन घटना आहे असं ते म्हणाले. आणि अशा प्रकारच्या भूतकाळात जमा न होणाऱ्या अनन्यसाधारण स्वायत्त वस्तूंचा इतिहास लिहिला येत नाही अशी विचारसरणी कोणी मांडली? अशी विचारसरणी रोमान इनगार्तन हे सायंटिस्टनी मांडलेली आहे. सायंटिस्ट आणि लेखक इतिहासकार यांनी मांडलेली. ठीक आहे. त्यानंतर एक देश भूमी थोर, एक देश मनुष्य थोर, एक देश ऐश्वर्य थोर आणि एक देश सामर्थ्य थोर हा महाराष्ट्राचा गौरव कोणी केलेला आहे? चक्रधर, भास्कर भट्ट बोरीकर, पंडित विश्वनाथ की विश्वनाथ बेडकर? एक देश भूमी थोर, एक देश मनुष्य थोर, एक देश ऐश्वर्य थोर आणि एक देश सामर्थ्य थोर. तर कोणी म्हटलेलं आहे हा महाराष्ट्राचा गौरव करताना? पंडित विश्वनाथ या लेखकांनी म्हटलेला आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता ग्रंथ एकनाथांनी लिहिलेला नाही? भागवत, भावार्थ रामायण, संक्षिप्त रामायण की रुक्मिणी स्वयंवर? कोणता लिहिलेला नाहीये? त्यांनी फक्त भागवत जे आहे ते नाही लिहिलेलं आहे. म्हणजे की त्यांनी एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, संक्षेप रामायण, रुक्मिणी स्वयंवर हे लिहिलेलं आहे. ठीक आहे. भावार्थ रामायण तर हे रामायणावरील मराठी भाषेतील एक महत्वाचे भाष्य आहे. आणि त्यानंतर रुक्मिणी स्वयंवरवर त्यांनी एकनाथ महाराजांनी लिहिलेले प्रसिद्ध काव्य आहे, हा ना. त्यानंतर त्यांचं हरिपाठ आहे, आनंद लहरी आहे, गीताई आहे, एकनाथी भारुडे आहे, गवळणी आहे, असे ते लिहायचे, है ना. पुन्हा चिरंजीव पद आहे, जे महत्वाचे तत्वज्ञानात्मक लेखन आहे एकनाथांचे. त्यांनी एकनाथी भागवत लिहिलेलं आहे, जे एकनाथ महाराजांनी लिहिलेले भागवत पुराणाच्या 11व्या स्कंधावरील ओवीबद्ध टीका आहे. ठीक आहे. तर एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, एकनाथी अभंग आणि चिरंजीव पद हे काही महत्वाचे ग्रंथ आहेत. ठीक आहे. त्यानंतर बा मुनिदिया हे थोर नगर, एथ तुम्ही चुकाल बिढारासी जाऊया, हे लीळा चरित्रातील एकांकातील वर्णन कोणत्या नगराचे आहे? चला सांगा बघू. पंढरपूर, रुद्धीपूर, फलटण, पैठण. कोणत्या एकांतातील वर्णन कोणत्या नगरीचे आहे? हे आहे पंढरपूर नगरीचे. ठीक आहे. आणि लीळा चरित्र कोणी लिहिला होता? महिन भट्ट यांनी लिहिला होता. हे चक्रधर स्वामींचे चरित्र आहे आणि जे महानुभाव पंथाचे कोण होते? संस्थापक होते. यामध्ये या ग्रंथात चक्रधर स्वामींच्या आयुष्यातील विविध घटना, त्यांचे विचार आणि शिकवण यांचा समावेश आहे. आणि लीळा चरित्र हा मराठी भाषेतला एक महत्वाचा पहिला चरित्र ग्रंथ सुद्धा मानला जातो.
नंतर आहे धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काही अपराध, असा धावा कोणी केलेला आहे? धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काही अपराध, असा धावा कोणी केला आहे? असा जनाबाई जे आहे, संत जनाबाई यांनी केलेला आहे. ह्या मराठी संत कवयित्री आहे 1258 ते 1350 या कालावधीतल्या आणि ह्या वारकरी संप्रदायाच्या महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यांचे अभंग आजही लोकप्रिय आहे आणि जनाबाई लहानपणापासूनच पंढरपूरमध्ये राहून संत नामदेवाच्या घरी दासी म्हणून असायच्या आणि या अभंगामध्ये त्यांनी विठ्ठलावरची अमाप भक्ती आणि सामाजिक विचार आढळतात आहे. सोबतच सोयराबाई, मुक्ताबाई, चोखामेळा हे सुद्धा काय आहेत? संत आहेत. कोणत्या कादंबरीला गांधी हत्येची पार्श्वभूमी आहे? धग, टारफुला, वावडट, बनगरवाडी. टारफुला, धग की कोणतं? धग या कादंबरीत गांधी हत्येची पार्श्वभूमी नाहीये. ही उद्धव शेळक्यांची आहे धग कादंबरी. त्यानंतर टारफुला ही शंकर पाटलांची आहे. यामध्ये त्यांनी खेड्यातील सत्ता आणि सामाजिक चित्रण केलेले आहे. गांधी हत्येची पार्श्वभूमी कशात आहे? धगमध्ये आहे, टारफुलामध्ये नाहीये. आणि वावटळ जे आहे, वावटळ कादंबरी ही एक प्रसिद्ध कादंबरी आहे जी व्यंकटेश माडगुळकरांची आहे आणि त्यांनी इथे काय संघर्ष आणि समाजातील विषमतेचं दर्शन दिलेलं आहे. बनगरवाडीची कादंबरी आहे ती खूप महत्वाची कादंबरी आहे, जी व्यंकटेश माडगुळकरांनीच लिहिलेली आहे. यामध्ये एक याच्यावर चित्रपट पण आलेला आहे I think, है ना? येस. तर यांनी व्यंकटेश माडगुळकरांनी लिहिलेली आहे ही. त्यानंतर मेंढपाळा जो असतो त्याबद्दलची कादंबरी आहे आणि एक तरुण शिक्षकांची सुद्धा याच्यामध्ये अनुभव कथा सांगितलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर ना सी फडके यांच्या नागरी कथेचे आणि शैलीचे प्रतिबिंब ग ल ठोकळे यांच्या कथेत दिसते, हे विधान कोणाचे आहे? कोणाचे आहे हे विधान? ना सी फडके यांच्या नागरी कथेचे आणि शैलीचे प्रतिबिंब ग ल ठोकळे यांच्या कथेत दिसते, हे विधान आहे इंदुमती शेवडे यांचे. ठीक आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या दृष्टिकोनातून पूर्वीपासून वाङ्मय साहित्याचा इतिहास लिहिला जात होता? सांगा बघू. स्त्रीवादी साहित्य, व्यक्तिकेंद्री, मार्क्सवादी, विद्रोही.
आपलं उत्तर काय असणार आहे? विद्रोही असणार आहे. ठीक आहे. स्त्रीवादी साहित्य पाहिलं तर आपल्याला कळतं की या साहित्यामध्ये स्त्रियांच्या अनुभवांना, समस्यांना आणि त्यांच्या हक्कासाठी लढायला केंद्रस्थानी ठेवलं होतं ना. ताराबाई शिंदे झाल्या, सावित्रीबाई फुले, इंदिरा संत हे सगळे काय महत्वाची हे आहे लेखक आहेत. त्यानंतर 1960 नंतर अधिक प्रमाणात ते लिहू लागले आणि 1970 आणि 80च्या दरम्यान स्त्रीवादी साहित्य, कथा, कविता, कादंबरी विकसित झालेल्या आहे. ठीक आहे. चला, समोरचा प्रश्न आहे, समीक्षा लेखनाची कोणती प्रयोजने असू शकतात? पहिला आहे साहित्य अभिरुचीला वळण लावणे, दुसरा आहे लेखकाच्या भाषाशैलीचे वेगळेपण स्पष्ट करणे, तिसरा आहे आशयाचे महत्त्व विशद करणे, चौथा आहे लेखकाला काळाचे महत्त्व सांगणे, साहित्याचा इतिहास तपासणे. पुढीलपैकी अचूक पर्याय निवडा. हे अचूक पर्याय दिलेले आहे. सांगा बघू, समीक्षा लेखनाची कोणती प्रयोजन आहे? समीक्षा लेखनाची प्रयोजने आपल्याला विचारली आहे. काय असणार आहे मग? समीक्षा लेखन म्हणजे काय, तर एखाद्या साहित्याच्या कृतीचे, कलाकृतीचे आणि इतर कोणत्याही विषयाचे मूल्यमापन करणे, त्यावर आपले विचार व्यक्त करणे. मराठी समीक्षा लेखनाला समीक्षा किंवा समीक्षण असं सुद्धा म्हणतात आहे. ठीक आहे. तर प्रयोजने कोणती आहे मग त्याची? साहित्य अभिरुचीला वळण लावणे, सोबतच लेखकाच्या भाषाशैलीचे वेगळेपणा स्पष्ट करणे आणि आशयाचे महत्त्व विशद करणे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? सी असणार आहे. ठीक आहे. समोरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी हिंदू जगण्याची समृद्ध अडगळमधील व्यक्तिरेखा कोणत्या आहेत? ते आपल्याला विचारलं आहे. राधाबाई गोखले, तिरोनी आत्या, झेंडी, कोडिंबा कांबळे. सांगा बघू, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ ही कोणाची कादंबरी आहे ते सांगा पहिले. कोणाची आहे ही? भालचंद्र नेमाडे यांची कादंबरी आहे. कोणाची आहे? भालचंद्र नेमाडे. ठीक आहे. यामध्ये त्यांनी हिंदू संस्कृती, जीवनशैलीतील विविध पैलू, रूढी, परंपरा याबद्दल किंवा आणि नातेसंबंधाचे विणलेले जाळे यांचे वर्णन केलेले आहे. तर कोणकोणती व्यक्तिरेखा आहे इथे? आहे तिरोनी आत्या आणि झेंडी. आपलं उत्तर काय असणार आहे? सी असणार आहे. ठीक आहे. समोरचा आहे, पुढीलपैकी गिधाडे या नाटकातील व्यक्तिरेखा कोणत्या? जयंतीबेन, विमला आराध्य, रमाकांत की रजनीकांत? गिधाडे नाटक कोणाचं आहे? हे गिधाडे नाटक विजय विजय तेंडुलकरांचं आहे. तर कोणकोणत्या व्यक्तिरेखा आहे यामध्ये? आहे रमाकांत आणि रजनीनाथ. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? डी असणार आहे.
हे नाटक मराठी साहित्यातील एक महत्वाचे नाटक आहे. यामध्ये नैतिकतेचा ऱ्हास आणि कुटुंबातील हिंसा या विषयावर भाष्य केलेलं आहे. ठीक आहे. समोरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती उद्दिष्टे एकनाथी भारुडांना लागू होत नाही? लोकरंजनासह लोकशिक्षण देणे, मराठी भाषेत संस्कृत पंडिताची मान्यता मिळवणे, समाजातील सरकारी अंमलदारांच्या पुढ्यांचे चित्रण करणे, बहुजन समाजास परिचित परिवेशातून आत्मोद्धाराचा संदेश देणे, मधुरा भक्तीचे उत्कट आविष्कार करणे आणि पुढीलपैकी आपल्याला काय दिलेले पर्याय दिलेले आहे. तर कोणाची एकनाथी भारुडांना लागू होत नाही असं विचारलेलं आहे. सांगा बघू. मराठी भाषेत संस्कृत पंडिताची मान्यता मिळवणे, सोबत समाजातील सरकारी अंमलदारांच्या पुढ्यांचे चित्रण करणे आणि मधुरा भक्तीचे उत्कट आविष्करण करणे हे एकनाथी भारुडांना लागू होत नाही. ठीक आहे. चला, समोरचा प्रश्न आहे, भारूड हे अनियतकालिक पुढीलपैकी कोणी काढले? भारूड आणि पुष्कळ वेळा अनियतकालिकवर प्रश्न नेहमी विचारले जातात, त्यामुळे हे खूप महत्वाचे ठरतात. जोड्या लावा विचारले जातात लेखकांच्या पुस्तकांचे, कादंबरीचे, त्यामुळे तेही महत्वाचे ठरतात. आणि संतांबद्दल पण त्यांनी UGC नेटमध्ये विचारतात आहे. ठीक आहे. तर आपलं उत्तर काय असणार आहे? भारूड हे अनियतकालिक जे आहे त्याच्यामध्ये शशी प्रधान आणि अरुण खोपकर यापैकी यांनी दोघांनी काढलेले होते. ठीक आहे. त्यानंतर समोरचं आहे, पुढीलपैकी सानिया यांच्या कादंबऱ्या कोणत्या आहेत? सानिया खूप मोठ्या लेखिका आहेत, त्यामध्ये त्यांचं आवर्तन, अवकाश, भिन्न, नातीचरामी कोणत्या कादंबरी आहे सांगा बघू. सानिया यांची आहे आवर्तन आणि अवकाश ही कादंबरी खूप प्रसिद्ध आहे आणि हे आपलं उत्तर काय असणार आहे? ए असणार आहे. त्यानंतर पुढीलपैकी विजय तेंडुलकर यांची बालनाट्य कोणती? आनंदाचा कारखाना, इथे बाळे मिळतात, नवे गोकुळ की चिमणा बांधतो बंगला की राजा राणीला घाम हवा? सांगा बघू. आताच आपण विजय तेंडुलकरांचं गिधाडे पाहिलं होतं, हो की नाही? आता सांगा. इथे बाळे मिळतात, चिमणा बांधतो बंगला आणि राजा राणीला घाम हवा हे काय विजय तेंडुलकरांचे बालनाट्य असणार आहे. ठीक आहे. चला, समोरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी सुफीच्या कादरी शाखेतील सुफी कोण आहे? मुहम्मद मीर, बहाउद्दीन झकारिया, दारा शुको, शेख फरीदुद्दीन गंजशकर आणि जहान आरा. सांगा बघू कोण आहे? मुहम्मद मीर, दारा शुको आणि जहानारा हे काय सुफीच्या कादरी शाखेतील सुफी आहेत.
त्यानंतर प्रतिमा इंगोले यांच्या कथासंग्रहाचा प्रकाशन वर्षानुसार क्रम लावा. असे प्रश्न आता भरपूर विचारले जातात नेटमध्ये, त्यामुळे ॲटलिस्ट संतांचे लेखकांचे आपल्याला माहिती हवे. त्यामुळे आपण जी नवीन बॅच येईल त्यामध्ये प्रत्येक यांचा कथासंग्रह किंवा मग प्रत्येक लेखकांचे पुस्तके आपण अभ्यास करणार आहोत की कोणकोणते आहेत, मग त्यांचे नाट्य कोणकोणते आहेत. त्यामुळे त्यांनी काय होईल, आपल्याला एकतर पाठ होईल आणि असे काही प्रश्न विचारल्यास आपल्याला सॉल्व्ह करता येईल. ओके, तर सांगा बघू, प्रतिमा इंगोले यांच्या कथासंग्रहाचं प्रकाशन वर्ष. सुगरणाचा खोफा, अकासिदीचे दाणे, हजारी बेलपान, हिरवे स्वप्न, लेक भुईचे. यामध्ये एक दोन जरी माहिती राहिले ना तरी पण आपण याचं उत्तर लावू शकतो, है ना. येस, तर काय येते पहिले हजारी बेलपान, त्यानंतर अक्सिदीचे दाणे, त्यानंतर येतं सुगरणाचा खोपा, त्यानंतर येतो लेक भुईची आणि नंतर येतं हिरवे स्वप्न. हे कोणाचे आहेत? प्रतिमा इंगोलेचे आहेत. ठीक आहे. महाराष्ट्र पुरस्कार मिळालेले आहे यांच्या या प्रकाशनाला वगैरे. चला, यांनी शेतमजूर आणि ग्रामीण जीवन याबद्दल भरपूर लिहिले आहे, त्यांचे योगदान आहे तिथे. समोरचा प्रश्न आहे, पुढील ग्रंथाच्या त्याच्या प्रकाशन वर्षानुसार क्रम लावा. कारवार, नव्या जगात, रोमांचकारी जर्मनी, क्रेमलिनच्या बुरुजावरून आणि रोमांच. तर पहिले कोणतं होतं? नव्या जगात, 2, त्यानंतर कारवार, त्यानंतर 5 रोमांच, त्यानंतर रोमांचकारी जर्मनी आणि चौथा आहे क्रेमलिनच्या बुरुजावर. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? बी असणार आहे. त्यानंतर सानिया यांच्या कथासंग्रहाचा प्रकाशन वर्षानुसार क्रम लावा. वलय, प्रयाण, दिशाघराचा शोध, प्रतीत. सांगा बघू. सानिया, आताच आपण सानिया यांचं आवर्तन आणि अवकाश पाहिलं होतं ना मागच्या क्वेश्चन्स मध्ये, याचं सांगा मग आता. कसं येणार आहे? प्रतीत आधी, त्यानंतर दिशा घराच्या, म्हणजे आपलं उत्तर काय सी आहे. प्रतीत, दिशा घराच्या, त्यानंतर आहे वलय, त्यानंतर आहे प्रयाण आणि शेवटी आहे शोध. ठीक आहे. समोरचा प्रश्न आहे, पद्मा गोळे यांच्या कविता संग्रहाचा प्रकाशन वर्षानुसार क्रम लावा. निहार, प्रीतीपथावर, श्रावण मेघ, आकाशवेडी, स्वप्नवचन. तर पहिलं कोणतं आलं होतं? प्रीतीपथावर, त्यानंतर निहार, त्यानंतर स्वप्नवजा, त्यानंतर आकाशवेळी, त्यानंतर श्रावण मेघ. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? ए असणार आहे. कवी निरंजन माधवाच्या काळानुसार क्रम लावा. त्यांच्या निर्मितीचा पहिला चितबोध, वृत्तवर्णमाला, ज्ञानेश्वर विजय, सुभद्रा चंपू, वृत्तमुक्तावली.
काय आहे ते? आपलं उत्तर आहे डी. पहिलं कोणतं आहे? चितबोध, चितबोध, त्यानंतर वृत्तमुक्तावली, त्यानंतर ज्ञानेश्वर विजय, त्यानंतर वृत्त वनमाला आणि त्यानंतर सुभद्रा चंपू. समोरचा प्रश्न आहे, पुढील नियतकालिकेच्या त्याच्या प्रकाशन वर्षानुसार क्रम लावा. चला, नियतकालिकेच्या प्रकाशन वर्षाचा पण भरपूरदा प्रश्न विचारले गेलेले आहे, त्यामुळे हे सुद्धा महत्वाचे ठरतात. सांगा बघू, पहिलं कोणतं? ज्ञानोदय, हा ना, त्यानंतर मराठी ज्ञान प्रकाश, विचार लहरी, त्यानंतर वर्तमान दीपिका आणि शेवटी दंभहरण. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? सी असणार आहे. समोरचा प्रश्न आहे, कन्नड भाषेतून मराठी अनुवादित झालेल्या नाटकाचा त्याच्या प्रकाशन वर्षानुसार क्रम लावा. टळूगट्टी, नागमंडळ, ययाती, एक जन्मेजा, तलेदंड. अनुवाद झालेल्या, तर पहिले अनुवाद ययातीचा झालेला, त्यामुळे आपलं उत्तर सी असणार आहे. एवढं जरी एक दोनदा आपल्याला अंदाज राहिला तरी आपण ते भरपूरदा ऑप्शन्समध्ये लिहू शकतो. Okay. Okay everyone, that's it for today. Thank you so much. काहीच दिवसात आपला आता मराठीचा पेपर आहे. I hope तुम्हाला हे 25 प्रश्नही खूप महत्त्वाचे ठरतील. ठीक आहे, तर सगळ्यांनी 10वा जो युनिट आहे तो खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी तो करा. त्यावर हमखास प्रश्न विचारले जातात. त्यानंतर मग भरपूर संतांचे, लेखकांचे कादंबऱ्या, त्याचे नावे वाचून घ्या, ते सुद्धा खूप महत्त्वाचे ठरते. All the best, thank you so much. आणि नवीन बॅच आपली 1 जुलैपासून सुरू होते आहे. जर का तुम्हाला जॉईन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता.